कमी करूच ना.
कमी करायला त्यांनी भावच कमी दिलाय.
चार चार पाच पाच कॅरेट
हा ना,
विषय तो नाही किरण भाऊ, शेवटला बारीक माल जाताना ते बिना फोनी डायरेक्ट माल खाली करून निघून जातात, तो विषय.
बरं, कायमचा व्यापारी. ठीक आहे, मग जा, काय हरकत नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, दुपारचे वाजले जवळपास साडेतीन चार आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आजची आवक आहे, आज दोन लाईन या पूर्ण झाले. आजची बाजारभाव परिस्थिती काय, एकशे आठ शाहू आणि आपलं आर्यमानची, तर जाणून घेऊ आज कोणत्या बाजारभाव जास्त आहे, शाहूला जास्त आहे की आर्यमानला जास्त आहे, जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तुम्हाला सगळ्यामध्ये मित्रांनो तर तुम्हाला सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे. चॅनलला कनेक्ट राहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि एक लाईक करत जा मित्रांनो. एवढं मेहनतीने दररोज व्हिडिओ बनवतो, एक लाईक करा, एक लाईकला काय पैसे लागते नाही मित्रांनो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मजेदार व्हिडिओ स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी प्रत्येक शेतकऱ्याचे वेगवेगळे व्यवहार चालू राहतात, तर ते व्यवहार बघायला मिळतील कशा प्रकारचे व्यवहार चालतात. धन्यवाद.
भाव नहीं कर. चल यार, दोनों का बीच में कर देते यार, एक पीस कर देते और क्या है.
सातशे एकवीस मीडियम माल,
जा
सातशे एकतीस मीडियमला.
मीडियम
कुठला माल दादा?
पाच नंबर गल्ली, दहा नंबर लाईन आहे आडव्या.
देरीवर.
गोल्टीचा भाव करून घ्या, गोल्टीचा भाव असेल तर खाली होऊन जाईल.
सातशे एक.
काय अजून मागितलं नाही.
कुठला माल आहे?
दोन आयटम दोन आयटम
तालुका सटाणा.
सडा
ठीक आहे, आर्यमान ना? तुमची काय अपेक्षा आजची मग?
काय नऊशे साडे नऊशे
नऊशे पर्यंत यायला. मागचा काय दिला?
मागचं पावणे नऊशे.
कधी परवा होता का?
हम्म.
ठीक आहे. आज अजून आले नाही का? आत्ता आले का तुम्ही?
हा.
बर, किती दिले काका?
हा, असं झालं. आठशे एकावन्नची पावती तरी जाऊ राहिलो, आठशे अकरा चाललोय.
हो बसा तुम्ही जा.
आठशे अकरा चालले ना, आठशे एकावन्नची पावती.
हा
तरी नाही
आठशे अकराची आपली आहे, गरीब माणसाची, जा बसा तुम्ही गाडी.
गुजरात पलटी का?
अरे माल कोणाचा आहे?
मी म्हणलं आठशे एक्कावन्न खाली करतो.
नाही, माल जोरात आहे, नवीन माल आहे सगळा.
आपण काय बळजबरी करायची नाही म्हणणार, मी आहे ना.
तिकडे गाड्या गेलं का लय खटखट राहते हो. काय लय शेवट दोन चार तांबाट्या काढी द्या.
त्यांना बसून घेऊन जा.
माझी मोटरसायकल तुम्ही घ्या, मी तुमच्या गाडीत बसून अकरा कॅरेट.
आता या किती कॅरेट आहे? चार आणि चार आठ, अकरा कॅरेट मध्ये काय कमी करणार? कमी करूच ना.
तर चार चार पाच पाच कॅरेट
कमी करायला त्यांनी भावच कमी दिलाय.
हा ना,
विषय तो नाही किरण भाऊ, शेवटला बारीक माल जाताना ते बिना फोनी डायरेक्ट माल खाली करून निघून जातात, तो विषय.
बरं, कायमचा व्यापारी.
डायरेक्ट गाडी करून
ठीक आहे, मग जा, काय हरकत नाही.
आमचं काय बळजबरी नाही, पण मी म्हणतो आठशे एक्कावन्न कमी नाही करणार, तुमची इच्छा.
बरं ठीक, शेतकऱ्याची इच्छा बरोबर आहे का? कुठले?
यायचं का जायचं का यायचं का जायचं सांगा तुम्ही.
आपल्याला जो वाढवा राहील त्याच्याकडे जायला लागेल ना,
मी एकावन्नची इकडे
आमच्याकडे जातो का?
हा,
जे वाढवा राहील त्याच्याकडे जायचं असं आहे ना.
कुठले?
पाचोरे
पाचरेवणी. अरे म्हणायचं ना, पहिलाच आहे का दुसरा कुठं?
पहिलाच
किती तारखेच्या लागवडी होते या?
ही एक तारीख एक जूनची.
ठीक, आठशे एक्कावन्न.
हे काय दिली पावती?
खालीच करा बरं का, अकरा कॅरेट आहे फक्त.
नाही आपण ते नाही म्हणजे यांनी आठशे एकावन्न लावले, यांनी नऊशे लावले, असं नाही. आपण आपला म्हणणं काय राहतं तुम्हाला माहिती आहे का?
शंभर टक्के खाली करा या भावा.
कमी करायचे नाही गाड्या, गाड्यावर जाऊन कमी नाही करायचे.
फक्त कमी नाही करायचे गाडी, पाच रुपये कमी नाही करायचे. इकडे दहा रुपये माल कमी द्यायचा. ती जख मारी तिला गेला का चार तांबडे उचली द्या, नाही वीस रुपये कमी कर, पन्नास कमी,
तुमची इच्छा बरोबर काय?
असं आपल्याला ते
ठीक,
हा किरण भाऊ, बरोबर आहे का?
म्हणायचं.
बरोबर.
तुम्ही दहा रुपयाला माल इकडे कमी घ्या, पण तिला जाऊन यांची ये नाही राहती, ती दुसरेच राहते.
<laughs> डॉक्टर जास्त राहते.
त्यांचं म्हणणं असं आहे, मालाला नाव नव्हते, काय पण असू दे, इथंच पाच दहा पाच कमी
हा, पिंपळगाव
हा
करून टाकायची. बरोबर आहे, खरी गोष्ट आहे तुमची.
मंडीचा इतिहास आहे का? दहा पाच कमी मागला चांगलं माहिती
नाही नाही बस कोणताही कॅरेट तुमचा
म्हणजे असे ना.
इतिहास आहे, इतिहास.
माल सोना आहे, तिथून सोना आहे.
नाही, दहा पाच नाही, जसं असेल तसं त्या हिशोबाने, बरोबर आहे की नाही?
मी काय म्हणतो, आज आमचं सोनं आहे आम्हाला माहिती आहे, पण तिकडे गेल्यानंतर आहे ना
बरोबर. समोरच्याला ते हेच होत. हा ठीक.
जा मामा बसा तुम्ही.
कमी होणार नाही बरं, गाडी परत येईल तिकडून. चल आलो तुझ्या.
एक्सपोर्टचं आहे का लोकल आहे? किती मागितले दादा?
अजून काय माहीत नाही.
नऊशे पर्यंत दिले नाही माझं.
साडेआठशे रुपये लावले, साडेआठशे
नऊशे एकवीस सांगितले फायनल.
फायनल. ते बांगलावाले नऊशे रुपये घेऊन राहिले. आपलं बांगलाच नाही, आपलं लोक हा बांगला चालू एम एम वाले I F C M M चालू आहे,
बांगला झालं का चालू? कोणतं झालं चालू? M M चालू झालं का? ठीक. I F C चालू झालं का?
I F C चालू आहे, एस जी चालू आहे. देऊ का एकसष्ट? मग काय होईल?
अकरा लाव तिकडे जाऊन दहा वीस कमी होणारच, दहा वीस कमीच होऊन जाते, आम्हाला माहिती आहे ना. तिकडे गेलं काही काढलं तर आपण
यस सर. एकशे आठ आहे का हो? एकशे आठ.
नाही. अरे वन ऐंशी.
खरं चालत नाही. बांगलावाल्याच्या हिशोबाने लागतं, मग बांगलावाल्याच्या हिशोबाने घ्या, बांगलावाल्याच्या हिशोबाने खाली.
नऊशे एक रुपये.
बावन्न कॅरेट आहे मागितलेलं आहे, फक्त पाच रुपयावर नाही व्यवहार थांबलाय.
हा, किती?
तर ते नऊशे पंधरा म्हणताय, आम्ही नऊशे एकवीस म्हणतोय, फक्त पाच रुपयासाठी थांबलाय.
नऊशे पंधरा रुपये लावेल.
एवढा थोडा थोडा राहिला, पाच रुपये.
तेच सांगतोय सेटला, म्हटलं थोडं
मार्केट
मार्केट पाहिलं ना, दिलंय आम्हाला एकवीसच्या आपण पावत्या दिल्या, पण आता माल तुम्हाला द्यायचंय.
एकच वक्कल आहे दादा.
अरे हो
किती लावले दादा याचे? लावले का नाही? तुम्ही किती सांगितले?
भारी व्हायरल किया थे मेरा एक वीडियो मासे
किती तुम्ही किती सांगितले घ्यायचं?
मी आठशे एकतीस रुपये सांगितले गुजरातला पलटी.
हा आठशे एकवीस सांगितले गुजरातला. सांगा आता यांना.
आपलं काम करून भाऊ बाबा आहे त्या भावात खाली करायचं काम.
एवढा एवढा फरक
तिकडं नो वांदा, डायरेक्ट पलटी, एक रुपये बी नाही. त्यांना विचारा मामा गुजरातला एवढा गाड्या खाली केल्या, कमी झालं तुमचं?
आणि तिथे जाऊन कमी झालं मग.
कमी नाही करते ना?
मामा कमी केले.
हा बर का,
मग दहा पापा असं दहा वीस रुपये खराब लग्न नाही करते, आपलं काम ते नाही भाऊ. शेवट तुम्हाला बोललो ना दादा, तेच तुमचे जे कोटर नाही करण भाऊ व्यवस्थित लावेल.
द्या व्यवस्थित द्या करून आणि घ्या का आज खाली करून घ्या का हो? जसं दररोज करत्या ना.
अहो दररोजची गाडी ती करण भाऊ, आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे रेग्युलरच्या गाड्या राहत्या.
मा एवढं थांबायला नाही पाहिजे गाडी मंडीमध्ये.
त्या गाड्या डायरेक्ट गाळ्यावर जाणार आहे. त्यांना मी सांगतो गाळ्यावर नाही जायचं दादा माझ्याकडून.
मंडीमध्ये थांबायलाच नाही पाहिजे का हो?
हो हो त्यांना सांगतो विश्वास ठेवा माझ्यावर, गाळ्यावर नाही जायचं, डायरेक्ट माझ्याकडून पावती घ्यायची मग गाळ्यावर जायचं. आता आपल्याला कोणाचं नकोय.
द्या ना पावती द्या ना.
तुम्हाला बोललं पावतीची गरज नाही ना, डायरेक्ट जायचं हातावर, हातावर लिवे लिहून देतो मी तुम्हाला
हा मग माणूस आहे काहीतरी
व्हरायटी कोणती? अरे म्हणे ना कुठले?
माहिती
वावी.
आहे. वावी तुळशीचे ते
गोल्टी काय भाव जाते?
काल पाचशे रुपये दिले मामाने गोल्टी, आपल्याच गाड्यावर दिले ना, विचारा ना.
हा ना, ठीक. बदला
बदला दोनशे रुपये.
ठीक.
कालची गोल्टी लय सुपर होती मामाची, आजच सुपरच आहे.
आज चांगलेच आहे.
जायचंय मामाला, मामाने पाच दहा मिनिटात पाहू जाऊ गाड्या म्हटलं चालेल.
बरं बरं ठीक आहे, चालतं.
काय मागितले साडेआठशे नऊशे रुपयेपर्यंत.
साडेआठशे नऊशे दिले नाही का माझं?
हा तेराशे आल्याशिवाय द्यायची नाही.
किती अपेक्षा आजची? हा ना,
मग
ठीक आहे. बाराशे तेराशे व्हायलाच पाहिजे ना.
एवढं कमी एकूण परवडेल मग वय नाही खायचं काय हा एवढं कमी भाव देऊ टोपी बिपी घालून येऊ
होतील होतील, बरोबर आहे. ठीक आहे, या ना टोपी घालून या ना. पुढे रे टोपी घालून या का हो?
कुठं रिच ना.
आठशे? तुम्ही साडेआठ सांगितले का? काय भाव दिला?
आठशे
आठशे एकतीस. ठीक. कुठला माल? आठशे एकतीस. कुठला आहे?
धनुरचे.
गणूर.
हा
किती लावले आज?
चालू आहे आता, त्यांनी सांगत ते म्हणजे नऊशे रुपये लावितो.
नऊशे पर्यंत.
हा ए हे किती काय भाव म्हणते?
काल परवा आठशे एक्क्याण्णव खाली गेले.
नऊशे रुपये म्हणते.
ठीक आहे. तुमची किती इच्छा आहे? नऊशे.
हा काय मी सांगतो ना,
हे सांगू राहिलं साडे नऊशे.
बर, साडे नऊशे
काय नऊशे एकसष्ट
लावले का?
नाही मग चालू आहे ना बाजार, तेच चालू आहे ना.
सांगितले तुम्ही? तुम्ही सांगितले.
ए किरण दादा बोल,
हो
बर बर.
माल मालाच्या भाव तिकडे घे.
चालेल का?
हो,
हा
किती सांगा त्यांना.
एकशे वीस जाळी, एकशे वीस जाळी, एकाच वकली,
एकाच वकाल आहे, एकाच वकल.
भाव भाव काय?
एकाच वावरातली. भाव सांगत ना,
किती?
नऊशे एकसष्ट.
माल असंच निघल.
नाही हो, ते तर परवाची बाजार आहे.
बरोबरचे बाजार म्हणजे खाली केले तीच पावती घ्यायची, त्याच्या कटक नाही.
हे बघ पावती दाख, पावती आहे.
छापी छापी पक्की
हे बघ
तुमच्या मतान काय द्या दादा?
पक्की पावती
नाही ते इश्यू
परवाची पावती दाख.
पक्की पावती.
तुमचा, शेतकरी तुम्ही, बरोबर आहे की नाही?
आता आम्ही आता चालू
हे भाऊ साठ हजाराची पावती पाहिजे.
मी काय बोलून काय उपयोग नाही.
आता लोकांची लाखाची आपल्याला काय करायचं का लोकांना काय
बोल तू एक शब्द.
रेटचं बोला, जाऊ द्या.
एक्क्याऐंशी रुपये लावा, एक्क्याऐंशी.
किती?
आठशे.
नाही नाही, आम्ही तर नऊशेच्या वर चालू राहिलो.
अहो, मार्केटच्या हिशोबाने द्या ना तुम्हाला, बांगलाचं काम थोडी आहे आपलं नऊशे रुपये द्यायला.
तुम्ही कोणते कॅरेट काढा ना.
अहो, कोणतं कॅरेट का कोणतं मार्केट पाहा ना, काय लावेल काय नाही द्यायला काय वाटत नाही, तर खाली पण करावं लागत.
खाली करायचं बरोबर, खाली
अहो, एक आठ नऊशेच्या आत नाही म्हणतो.
मी नऊशे देईन करून तुम्हाला, दहा वीस कमी झालं परत तुम्ही मानावाने काढणार आहे. काढचाल ना दुसऱ्या झालं हे अजून दहा वाढून दे, माहिती दहा कमी वाटत.
काल नऊशे एकवीस न खाली झालो मी.
काल झाले, आज आहे का ते मार्केट? कालचं कालच होतं, काल साडे नऊशे पण होतं, आज आहे का?
दररोज सांगायचे दोनच लाईनी, तीनच लाईनी, आज दोनच लाईनी ना.
बरोबर आहे.
ते लाईनीशी काय करायचं?
मग यांचे बाजार आम्ही दररोज घरी गेलो पाहतो, इकडून गेलो पाहतो.
अरे नाही दादा, नऊशेच्या पुढे बोलू.
हे दररोज बाजार भाव दाखवते.
किती लावले?
नऊशे एक लावले, पण मग
पण मग काय पुढं काय
अजून साडे नऊशे लावले.
थोडे राहिली हो कसं?
हे दहा वीस कमी करतो तिथे गेलो बा.
एक दोन कॅरेट आहे ना, एक दोन कॅरेट आहे ना अपेक्षा.
कसं
देऊन टाकू का दादा?
सब ऐसा आहे.
काढ ना, काढ ना.
किती आली? कौन से लग रही है? क्या भाव? हाँ भाई, इकडे
हे काय हेच ना. आप्पा बोला.
भाव बोला.
बोला ना शेठ.
कितना?
लगाओ साढ़े नौ सौ.
देने वाला बोलो.
हाँ?
एम एम
माल देख के बोलो, चलो.
नौ सौ करो बोलो.
हाँ?
नौ सौ.
एक्सपोर्ट है लोकल?
अरे एम के पास कितने बार खाली किया है मैंने? एक सौ बीस. हाँ, एक सौ बीस.
क्या लगा दूं? एक ही बात बोलो.
एकावन्न.
हाँ?
अरे उधर जाके बीस रुपए कम होता है इनसे.
अब्बा बोलो, चलो.
उधर कम होगा.
ना कम ना होने का आदमी है, रुपया कम नहीं.
नहीं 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 नहीं.
रुपया कम नहीं इधर ही.
नहीं ना.
तुम्हारा गाला कौन सा है?
ये ऑफिस से पार्टी बोला.
डबल एम.
हो साहेब, ए, सांग एक शब्द सांग.
एक शब्द सांगा.
नऊशे एक्केचाळीस लावा.
किती कॅरेट आहे आपले? चलो चल जाओ.
दीडशे का?
चलो या मोरात करो, चलो चलो चल चल दिला.
दादा, नऊशे एक्केचाळीस ना.
चलो चलो.
बर.
चलो चलो
रखो इधर रखो.
कुठं गाळा
चला चला होगा. हाँ.
चलो बस जाओ, चलो बसा, चलो चल चल.
जाऊ द्या.
बरे दादा, कमी केले मी तुला.
बरं बरं चालेल.
हे चालू आहे का?
किती कॅरेट आहे?
नाही नाही, माहिती नव्वद.
किती कॅरेट आहे?
बोल जाना है.
साडेआठशे माहिती.
तुम्ही किती सांगितलं?
मी काय द्यायला या दहा वीस रुपये वाढवा म्हणून राहिले फक्त.
फक्त?
ऐकून नाही राहिले.
बता ना, बता देना.
किती? आठशे एकाहत्तर मागितले का त्यांनी? द्या करून काय वीस रुपये.
नका ते कॅशेत नका हो, मार्केट जाऊ द्या.
कुठले दादा तुम्ही कुठले?
मी चांदवड.
बरं ठीक आहे चालेल. साडेआठशे दिला नाही का अजून? किती अपेक्षा तुमची आजची? नऊशे एकवीस पर्यंत. अरे म्हणाच आहे ना?
तो साहेब ज्या वेळेस पन्नास रुपये मार्केट होती त्यावेळेस का मीडियावाली केली नाही राहते.
कमी नाही होणार. मी राहतो ना. आणि असलो मग मी असलो तर व्हिडिओ दाखवेल तुम्हाला.
हा, मग तेच म्हटलं पन्नास रुपये भाव असतो का राहते नाही भाव?
मी माझा माझा व्हिडिओ आहे उन्हाळ्यामध्ये जेव्हा पन्नास रुपये शंभर रुपये चालू होते, दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा सत्तर रुपये चालू होते तेव्हा माझा व्हिडिओ चालू होता.
हा, मग ते असतंय मग मंदी मध्ये या बुवा.
आणि आज नऊशे राहू द्या, हजार राहू द्या, नाही पन्नास राहू द्या, त्याचे अपडेट आपले दररोजचे, बरोबर आहे का?
मंदी मध्ये या आता.
कांद्याचे पण अपडेट आहे आपले, त्याच्यामध्ये काय नाही. हा मागितलं दादा?
समजलं ना?
हा
मागत नाही साडेआठशे.
दिलं नाही अजून? कुठला आहे माल? कुठचा? राऊड.
राऊड चालू.
राऊड, ठीक आहे. अरे म्हणे ना,
अरे मन
तुमची किती अपेक्षा राहिली आजची?
अरे नऊशे एकतीस एकतीस.
ठीक आहे. परवा काय भाव दिला होता?
हा काल होता आठ एकावन्न खाली झाला.
ठीक आहे, चालेल. सुपर क्वालिटी एक्सपोर्ट चालू झाले ना आज?
चांगला चालू झालं मग.
हा मग बांगला
सत्तर.
आठशे एकाहत्तर रुपये दिला नाही अजून? व्हरायटी कोणती आपली? अरे मान कुठले? बडा नाही.